नमस्कार मित्रांनो, आज आपण एक अतिशय गंभीर आणि महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहे. अलीकडेच अभिनेत्री priya marathe हिचे कॅन्सरमुळे झालेलं निधन सगळ्यांच्या मनाला चटका लावून गेलं. हा आजार किती भीषण आहे याची जाणीव पुन्हा एकदा झाली. मित्रांनो, कॅन्सर हा फक्त एक आजार नाही, तर तो शांतपणे शरीरात मुळं होणारा धोका आहे. आणि सर्वात मोठं सत्य म्हणजे आपणच आपल्या नकळत केलेल्या छोट्या छोट्या चुका या आजाराचे मुख्य कारण ठरतायत. वैज्ञानिकांनी स्पष्ट सांगितलंय की कॅन्सरचं मूळ कारण म्हणजे अस्वस्थ जीवनशैली. यात येतात चुकीचे अन्न, जास्त तेलकट, फास्ट फूड आणि प्रोसेस्ड फूड, तणाव आणि झोपेचा अभाव, व्यायामाचा अभाव आणि सगळ्यात धोकादायक म्हणजे रसायनांचा अतिसंपर्क. इथेच प्लास्टिकचं नाव सर्वात आधी घेतलं पाहिजे. आज आपलं जीवन प्लास्टिकशिवाय चालतच नाही. आपण रोज पाणी, दूध, चहा, कॉफी, थंड पेय सगळ्यासाठी प्लास्टिकच्या बाटल्या, कप, कंटेनर वापरतो. पण लक्षात ठेवा की हेच प्लास्टिक हळूहळू आपल्या शरीरात विषारी पदार्थ सोडतं. प्लास्टिकचे धोके काय ते जाणून घ्या. प्लास्टिक आपल्या दैनंदिन जीवनाचा एक अविभाज्य भाग झालाय, पण याचा धोकादायक वास्तव आपण अनेकदा दुर्लक्षित करतो. प्लास्टिकमध्ये बिस्फेनॉल बीपी आणि थॅलेट्स नावाची घातक रसायनं असतात. जेव्हा पाणी किंवा इतर द्रवपदार्थ दीर्घकाळ प्लास्टिकमध्ये ठेवले जातात, तेव्हा ही रसायनं त्या द्रवामध्ये मिसळू लागतात. सामान्य नजरेला हे काही दिसत नाही, पण प्रत्यक्षात प्रत्येक घोटासोबत आपलं शरीर हळूहळू विषारी होत जातं. विशेषतः जेव्हा आपण गरम पाणी, दूध किंवा चहा प्लास्टिकमध्ये ठेवतो, तेव्हा ही रसायनं अधिक वेगाने बाहेर पडून आपल्या शरीरात जातात आणि इथूनच आजारांचा प्रवास सुरू होतो. सर्वात गंभीर गोष्ट म्हणजे आपण नकळत रोजच्या सवयी करत राहतो. उन्हात ठेवलेल्या पाण्याच्या बाटल्या वापरणं, रस्त्यावर मिळणारा गरम चहा प्लास्टिकच्या ग्लासमध्ये पिणं किंवा घरीच गरम पदार्थ प्लास्टिकच्या डब्यात ठेवणं हे दिसायला अगदी सामान्य वाटतं, पण प्रत्यक्षात ही सगळी पद्धत म्हणजे हळूहळू कॅन्सरला आमंत्रण देणारी आहे. वैज्ञानिक अभ्यास स्पष्ट सांगतात की अशा प्लास्टिकमधील विषारी रसायनं रक्तामध्ये मिसळून पेशीवर परिणाम करतात.
त्या पेशीच्या नैसर्गिक वाढीचं संतुलन बिघडतं आणि याच कारणामुळे शरीरात कॅन्सरसारख्या आजारांची सुरुवात होते. ही समस्या केवळ कॅन्सरपुरतीच मर्यादित नाही. संशोधनानुसार BPA आणि ॲसिड हार्मोन्समध्ये गडबड निर्माण करतात. महिलांमध्ये यामुळे स्तनांचा कॅन्सर, गर्भधारणेसंबंधी अडचणी आणि हार्मोनल बॅलन्स दिसून येतो. पुरुषांमध्ये प्रोस्टेट कॅन्सर, टेस्टोस्टेरोनची पातळी घटणं आणि प्रजनन क्षमता कमी होणं अशा गंभीर समस्या होतात. इतकंच नव्हे तर या रसायनांचा थेट परिणाम आपल्या लिव्हर, किडनी आणि प्रजनन प्रणालीवर होतो. म्हणजेच आज आपण ज्या प्लास्टिकच्या बाटल्या आणि ग्लास सहजपणे वापरतो, तेच भविष्यात आपल्या आरोग्यासाठी घातक ठरू लागतात. म्हणूनच प्लास्टिकचा वापर शक्य तितका कमी करणं हा कॅन्सरसारख्या आजारांपासून वाचवण्याचा सर्वात सोपा आणि प्रभावी उपाय आहे. इतर धोकादायक सवयी. फक्त प्लास्टिकचंच नव्हे तर आपल्या रोजच्या खाण्यापिण्याच्या सवयींमध्येही कॅन्सरला कारणीभूत ठरणारे अनेक धोके लपलेले असतात.
जास्त प्रमाणात जंक फूड आणि प्रोसेस्ड फूड खाणे ही त्यापैकी सर्वात मोठी चूक आहे. या अन्नपदार्थांमध्ये कृत्रिम रंग, फ्लेवर्स, प्रिझर्वेटिव्ज, प्रोटीन्स आणि हायड्रोजनेटेड ऑइल्स असतात. शरीरासाठी आवश्यक पोषणद्रव्यांचा त्यात पूर्ण अभाव असतो, मात्र त्यात हानिकारक रसायनं भरपूर प्रमाणात असतात. त्याचबरोबर सॉफ्ट ड्रिंक्स म्हणजेच एक प्रकारे साखर आणि रसायनांचं विषारी मिश्रण. हे पेय काही काळासाठी ताजेतवानेपणा आणतात खरे, पण दीर्घकाळानंतर शरीरात सूज, स्थूलता आणि पेशींचं नुकसान घडवून आणतात. याशिवाय प्लास्टिक रॅपमध्ये गुंडाळलेलं अन्न खाणेही तेवढेच धोकादायक आहे. गरम अन्न यामध्ये ठेवलेलं असेल तर त्यातील रसायनं थेट अन्नात मिसळतात आणि जेव्हा हे अन्न वारंवार आपल्या शरीरात जातं तेव्हा त्यातील टॉक्सिन्सचं प्रमाण हळूहळू वाढतं. सुरुवातीला शरीर हे टॉक्सिन्स बाहेर टाकण्याचा प्रयत्न करतं, पण सततचा संपर्क असल्यामुळे शरीराची नैसर्गिक डिटॉक्स यंत्रणा थकते आणि जेव्हा हे विषारी द्रव्य बाहेर फेकता येत नाहीत तेव्हा ते हळूहळू पेशी बिघडू लागतात. ही पेशीची बिघडलेली रचना नंतर कॅन्सरसारख्या गंभीर आजाराला जन्म देते. म्हणजेच चुकीचा आहार आणि प्लास्टिकच्या वापराचं मिळून एक विषारी जाळं तयार होतं, ज्यातून बाहेर पडणं कठीण होतं. उपाय आणि सुरक्षित पर्याय. सर्वात पहिला आणि महत्त्वाचा उपाय म्हणजे प्लास्टिक टाळणं. आज आपल्याकडे इतके पर्याय उपलब्ध आहेत की प्लास्टिकवर अवलंबून राहण्याची गरज नाही. पाणी नेहमी स्टील, तांबे किंवा काचेच्या बाटलीत ठेवावं. यामुळे केवळ प्लास्टिकपासून बचाव होतो असं नाही, तर तांबे आणि काचेच्या आरोग्यावर अनेक सकारात्मक परिणाम होतात. त्याचप्रमाणे गरम चहा, कॉफी किंवा दूध हे कधीही प्लास्टिकच्या कपात घेऊ नये. त्याऐवजी स्टील किंवा ग्लासच्या कपांचा वापर करावा.
स्वयंपाकघरात शक्यतो स्टील, पितळ किंवा तांब्याची भांडी वापरल्यास अन्न सुरक्षित आणि पौष्टिक राहतं आणि नकळत होणाऱ्या रसायनांच्या संसर्गापासून आपलं संरक्षणही होतं. दुसरा महत्त्वाचा उपाय म्हणजे शरीराचं डिटॉक्सिफिकेशन. आपल्या शरीरात नकळत अनेक प्रकारचे टॉक्सिन जमा होतात. हे बाहेर टाकण्यासाठी रोज भरपूर पाणी पिणं अत्यंत गरजेचं आहे. आहारात शक्यतो ताजी फळं, भाज्या आणि हिरव्या पालेभाज्या खाव्यात, कारण यामध्ये अँटीऑक्सिडंट्स असतात जे पेशीचं रक्षण करतात. त्याचबरोबर लिंबू पाणी, ग्रीन टी, हळदीचं दूध यांसारख्या घरगुती पेयांचा वापर केला तर शरीर नैसर्गिकरित्या स्वच्छ होतं आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढते. अशा साध्या सवयी दीर्घकाळात कॅन्सर आणि इतर आजारांपासून बचाव करण्यासाठी मोठं काम करतात. तिसरा उपाय म्हणजे जीवनशैलीत सुधारणा करणं. केवळ आहारावर लक्ष दिलं तरी चालणार नाही, तर आपल्या संपूर्ण जीवनशैलीत शिस्त आणणं गरजेचं आहे. नियमित व्यायाम केल्याने शरीरातल्या पेशी सक्रिय राहतात आणि रक्ताभिसरण सुधारतं.
मानसिक तणावही कॅन्सरचं एक महत्त्वाचं कारण असल्याने तणाव कमी करण्यासाठी ध्यान आणि योग करावा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे रात्रीची पुरेशी झोप घेणे. झोप ही शरीराचा नैसर्गिक रिपेअर मोड आहे. योग्य झोपेमुळे हार्मोन्स संतुलित राहतात, रोगप्रतिकारक शक्ती मजबूत होते आणि शरीराला ऑक्सिजनशी लढायला ताकद मिळते. डिटॉक्स टिप्स. पहिला उपाय, सकाळची सुरुवात कोमट पाणी आणि लिंबाच्या रसाने करा. रोज सकाळी उठल्यावर कोमट पाण्यात लिंबाचा रस पिणे हा शरीर शुद्ध करण्याचा सर्वोत्तम मार्ग आहे. लिंबामध्ये असलेलं व्हिटॅमिन सी शरीरातील हानिकारक फ्री रॅडिकल्स कमी करतं आणि यकृताला म्हणजेच लिव्हरला डिटॉक्स करण्यास मदत करतं. शिवाय हे मिश्रण पचन सुधारतं, चरबी कमी करतं आणि दिवसभर ताजेतवाने ठेवतं. दुसरा उपाय म्हणजे दिवसभर पुरेसं पाणी पिणे. आपलं शरीर 70% पाण्याने बनलेलं आहे. त्यामुळे दररोज 3 ते 4 लिटर पाणी पिणं अत्यावश्यक आहे. पुरेसं पाणी पिल्याने मूत्रावाटे टॉक्सिन्स बाहेर टाकले जातात, किडनीचं आरोग्य सुधारतं आणि त्वचेलाही नैसर्गिक चमक येते. शरीरातल्या प्रत्येक पेशीला योग्य कार्य करण्यासाठी पाणी लागतं. त्यामुळे हायड्रेशन is detoxification असं म्हणणं चुकीचं नाहीये. तिसरा उपाय, आठवड्यातून एक दिवस हलका आहार घ्या. आपण शरीराला रोज जड आणि प्रोसेस्ड फूड देतो, त्यामुळे कधीतरी त्याला विश्रांती देणं गरजेचं आहे. आठवड्यातून एक दिवस फक्त फळं, भाज्या किंवा सूप यावर राहिल्यास पचनसंस्था स्वच्छ होते आणि शरीराला जास्त ऊर्जा मिळते. हे एक प्रकारचं डिटॉक्स फास्टिंग आहे, जे शरीराला टॉक्सिन्सपासून मुक्त करून रोगप्रतिकारक शक्ती वाढवतं. चौथा उपाय म्हणजे आहारात नैसर्गिक अँटी कॅन्सर फूड समाविष्ट करा. हळद, आलं आणि लसूण हे साधे पण अत्यंत शक्तिशाली घटक आहेत. हे घटक शरीरातल्या इन्फ्लेमेशन म्हणजेच सूज कमी करतात आणि कॅन्सरच्या पेशींची वाढ थांबवतात.
हळदीचे तेल, कर्क्युमिन, अकोल्यातील जिंजराल आणि लसूण तेल अशी तीनही नैसर्गिक द्रव्य शरीरातील सुजलेल्या म्हणजेच इन्फेक्शनला कमी करतात आणि कॅन्सरजन्य पेशींची वाढ रोखतात. या तिन्ही गोष्टी स्वयंपाकात नियमितपणे वापरल्यास शरीर कॅन्सरसारख्या गंभीर आजारांपासून सुरक्षित राहतं. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, प्लास्टिक म्हणजे विष आहे. ते दिसायला सोप, स्वस्त आणि सोयीचं वाटत असलं, पण शरीरासाठी ते हळूहळू विषासारखे काम करतं. आपण नकळत रोजच्या सवयीमध्ये प्लास्टिकचा वापर करत राहतो आणि हाच आपल्या मोठ्या आजारांचा मुख्य कारणीभूत घटक ठरतो. आपल्या छोट्या छोट्या वाईट सवयी बदलणे हेच खरं आरोग्याचं गुपित आहे. पाणी, दूध, चहा हे सगळं प्लास्टिकमध्ये न घेता स्टील, काच किंवा तांब्याच्या भांड्यात घेतलं तर आपण स्वतःला आणि आपल्या कुटुंबालाही कॅन्सरसारख्या भयानक आजारापासून वाचवू शकतो. खरं तर हे बदल करणं अजिबात अवघड नाहीये. फक्त एक निश्चय करा आणि त्यावर ठाम राहा. म्हणून आजच ठरवा, मी आता कधीही गरम चहा, कॉफी किंवा पाणी प्लास्टिकमध्ये घेणार नाही. मित्रांनो, ही माहिती आपल्या कुटुंबियांसोबत, मित्रांसोबत नक्की शेअर करा, कारण आरोग्य हीच खरी संपत्ती आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.